नमस्कार, मराठा क्रांती चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. दिनांक सात व आठ जानेवारी रोजी इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील श्री हनुमान मंदिर सुशोभीकरण लोकार्पण सोहळा तसेच श्री राममूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. यानिमित्त सर्व ग्रामस्थांनी तसेच असंख्य भाविकांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, असे श्री हनुमान लोकार्पण सोहळा समिती तसेच श्री हनुमान मंदिर सुशोभीकरण समिती, ओम क्रांती गणेश तरुण मंडळातर्फे निवेदन करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक अमोल सदाशिव थोरबोले. आपल्या इटकरे गावामधील अ, हनुमान मंदिर सुशोभीकरणाच्या समितीच्या वतीनं मी इंजिनियर म्हणून या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये अ, सु- सुशोभीकरणाचा जो प्रस्ताव आला त्यावेळेस माझी जी संकल्पना इथं मांडली, त्याची सुरुवात जी आहे ती या आपण बघू शकता या वडाच्या झाडापासून झाली. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्हाला या ठिकाणी गावाकडचा पार करण्याचं नियोजन होतं आणि त्या दृष्टीनं आम्ही सुरुवात केली. आणि पहिल्यांदा ज्यावेळेस संकल्पना मांडली त्यावेळेस ती लोकांनी भरभरून अ, त्यांना भरभरून लोकांना आवडली आणि त्याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी अशी भव्य दिव्य अशी वास्तू उभी राहत आहे. संकल्पना जरी माझी असली तरी प्रत्येक कारागिराने या ठिकाणी जीव ओतलाय आणि त्यांच्या अथक परिश्रमातूनच या ठिकाणी एवढी भव्य दिव्य अशी वास्तू या ठिकाणी उदयास आली आहे त्याचबरोबर आली आहे. त्याचबरोबर आम्ही इंजिनियर म्हणून ज्या ज्यावेळेस नवीन नवीन संकल्पना मांडत असू त्या त्यावेळेस गावातील लोकांनी, ग्रामस्थांनी, त्याचबरोबर या अ, मंदिराचे <clears throat> सुशोभीकरणाचे समितीचे जे मेंबर आहेत त्यांनी अत्यंत अ, उत्स्फूर्तपणे त्या संकल्पनेचा स्वीकार केला आणि त्या स्वीकार केला आणि त्या संकल्पनेसाठी लागणारे सर्व काही मदत केली. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आमचं खूप अ, कमी बजेट होतं, म्हणजे जवळपास फक्त पार करणे हेच आपल्या प्लॅनिंगमध्ये होतं. परंतु अ, प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादानं आम्ही परत अ, ग- गार्डन, त्यानंतर सभामंडपामध्ये वाढ करणे अशी प्रस्तावित कामं आम्ही करत गेलो आणि त्याला आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, हे अ, जे आज जरी संकल्पना आमची असली तरी कारागिरीने त्यांचा जीव कारागिरीने त्यांचा जीव ओतलेला आहे आणि त्यातूनच ही अशी अ, वास्तू अशी तयार झालेली आहे. हे अ, आपलं गेट जे आहे ते सन्माननीय सागर सुतार या कारागिराने अ, करून दिलेलं आहे. अशा प्रकारे प्रत्येक कारागिराचे हात या ठिकाणी लागलेले आहेत आणि त्यांच्या अ, <clears throat> कल्पकतेनूच या मोठ्या अशी वास्तू तयार होत आहे. या ठिकाणी आम्ही दोन्ही बाजूला गार्डन केलेलं आहे आणि गार्डन नंतर आतल्या बाजूला सभामंडप, सभामंडप पूर्वीचं होतं त्यामध्ये वाढ करून दोन्ही बाजूला त्याची कॅपॅसिटी वाढवलेली आहे आणि आतलं जे फर्निचर इंटेरियर जे आहे त्याचं काम, त्यानंतर सुशोभीकरण असं मोठं एक भव्य दिव्यमय काम केलेलं आहे. त्याचबरोबर अ, आता आपण हल्ली बघतोय की एक अ, आजकालच्या तरुणांमध्ये सेल्फी पॉईंटची एक खूप मोठी क्रेज आहे, तर ते सुद्धा आमच्या इटकरे गावामध्ये, ग्रामीण भागारे गावामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा मिळावं म्हणून आम्ही सेल्फी पॉईंटचा सुद्धा इथं विचार करून सेल्फी पॉईंट सुद्धा आम्ही इथं प्रस्तावित केलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये तो <clears throat> आम्ही पूर्ण करू. अशी ही भव्यदिव्य इमारत आहे, भव्यदिव्य वास्तू जी आहे त्या वास्तूचं उद्घाटन समारंभ, लोकार्पण समारंभ दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय <clears throat> Moreshwar Dharesh यांच्या हस्ते होणार आहे. तर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या आमच्या इटकरे गावातील तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन वसंत पाटील, राहणार इटकरे. आज आपण आज हनुमान मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण हनुमान मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी सर्वांनी सर्वांनी उपस्थित राहावे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि त्या कार्यक्रमाचे एक थोडक्यात स्वरूप मांडतो मांडतो. हनुमान मंदिर परिसर लोकार सुशोभीकरण लोकार्पण सोहळा यासाठी सात तारखेला आपण श्री हनुमान प्राणप्रतिष्ठापना, त्यासाठी हनुमानाची लहान मूर्ती व श्री राम लक्ष्मण सीतामाई या मूर्तींची प्रतिष्ठापना करणार आहोत. या त्या दिवशीचा दैनंदिन कार्यक्रम असा: रविवार दिनांक सात एक दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता श्रीराम लक्ष्मण सीतामाई मूर्ती व हनुमान पालखी सोहळा भव्य दिव्य असा टाळ मृदंगाच्या गजरात आपण हा दिंडी सोहळा साजरा दिंडी सोहळा साजरा करणार आहोत. त्यानंतर रात्री नऊ ते बारा सात तारखेलाच मूर्तीचा आपण ज्या तीन मूर्ती आहेत त्यांचा जलाभिषेक करणार आहोत. त्यानंतर त्यांचा धान्यवास करणार आहोत आणि निद्रावास करणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सोमवारी जो महत्त्वाचा लोकार्पण सोहळा आहे आठ एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन एकवीस जोडप्यासहित होम हवन पूजा करण्यात येणार आहे. त्यासाठी मठाधिपती धारेश्वर महाराज यांचे शिष्य रविशास्त्री येणार आहेत. दुपारी दोन ते तीन मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्यासाठी मठाधिपती धारेश्वर महाराज स्वतः यांचे शुभ हस्ते प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. त्यानंतर तीन ते तीन तीस मोठी महाआरती होणार आहे. तीन तीस ते चार तीस धारेश्वर महाराज यांचे प्रवचन होणार आहे. पाच वाजता हनुमान मंदिर परिसर सुशोभीकरण लोकार्पण सोहळा साजरा होणार आहे. यासाठी deputy collector Shri Deepak Shinde sir उपस्थित राहणार आहेत. यांच्या शुभ हस्ते आपण ते करणार आहे. त्यानंतर महा सहा ते दहा महाप्रसादाचे नियोजन केले आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी आपला अनमोल वेळ द्यावा एवढे बोलतो.
नमस्कार, मी सुकुमार पाटील, इटकरे गावचा रहिवासी आणि आपण ओम क्रांती तरुण मंडळ व ग्र सर्व ग्रामस्थाच्या वतीनं हे मारुती मंदिर जीर्णोद्धार व सुशोभीकरण कार्य कार्यक्रमासाठी आर्थिक व अशी मदत करून, भरघोस असे साय सहाय्य करून हा जो क मंदिर उभारण्यासाठी मदत केली त्याबद्दल सर्व ग्रा गावकऱ्यांचा आभार, गावकरी पाहुण्यांचा वगैरे आभारच वगैरे आभारच. याचा लोकार्पण सोहळा, वास्तुशांती व प्राणप्रतिष्ठा सात व आठ तारखेला कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
जय श्रीराम, पवन पुत्र हनुमान की जय, जय हनुमान की जय, जय श्रीराम, पवन पुत्र हनुमान की जय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम, पवन पुत्र हनुमान की जय.
नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.